नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जे घडतं ते चांगल्यासाठीच. फरक फक्त एवढाच असतो की ते कधी आपल्या चांगल्यासाठी असतं तर कधी दुसऱ्याच्या चांगल्यासाठी असतं. कोणाच्याही दुःखाचा अनादर करू नका, कारण प्रत्येकजण आपापल्या संकटाशी आपल्या पद्धतीने झगडत असतो. काहींना आपल्या वेदना लपवता येतात तर काहींना नाही. तिरस्कार आणि पुरस्कार काहीतरी मोठं केल्याशिवाय मिळत नाही. चांगलं वागा, चांगलं काम करा आणि सुंदर आठवणी मागे ठेवून जा. लोक गरजेपुरते इतके गोड बोलतात की वाटतं खरंच यांच्याशिवाय आपलं कोणीच नाही, आणि मग गरज संपली की एवढं परकं करतात की वाटतं आपणच किती मूर्ख होतो. तेव्हा या लोकांना वेळीच ओळखा. शब्दांपेक्षा सोबतीचं सामर्थ्य जास्त असतं, म्हणूनच नात्यांचं खरं समाधान खांद्यावरच्या हातात असतं. नाती अशी करा जी दिसली नाही तरी चालतील, पण जाणवली मात्र नक्कीच पाहिजे आणि हीच नाती आयुष्यभर टिकत राहतात. पेरणी कधी करायची, कुठे करायची आणि कशी करायची हे पेरणाऱ्याला समजलं की पेरणी वाया जाणार नाही. मग ती धान्याची असो, शब्दांची असो अथवा संस्कारांची असो. योग्य विचार, योग्य पायवाट आणि योग्य माणसांची साथ आयुष्यात कधीच मागे येऊ देत नाही. तेव्हा योग्य माणसं सोबत ठेवा, योग्य पायवाटेने चाला आणि योग्य विचार करा. नक्कीच आयुष्यामध्ये पुढं जाण्यासाठी नक्कीच तुम्हाला मार्ग मिळेल आणि तुम्ही नक्कीच यशस्वीही होऊ शकाल. ज्या पायांना पूर्वीपासून ऊन, पाऊस, वारा, पाणी यांच्याशी संघर्ष करण्याची सवय असते अशी पावले शेवटपर्यंत कधीच थकत नाहीत. या जगात इतकं श्रीमंत कोणी नाही जो स्वतःचे बालपण किंवा तरुणपण विकत घेऊ शकतो, पण मित्र या दोन्ही गोष्टी तुम्हाला देऊ शकतात आणि तेही विनामूल्य. तेव्हा एखादा मित्र नक्कीच असा जोडा जो तुमचा दुःख समजून घेईल आणि आयुष्यभर तुमच्यासोबत राहील. आयुष्य खूप छोटं आहे, हा हा म्हणता संपून जाईल. प्रेम करायचं राहिलं म्हणून शेवटी खूप पश्चाताप होईल. आपली माणसं ओळखायला वेळ लागत नाही, कारण त्यांना पाहिल्यावर गालावर हसू येतं आणि निरोप घेताना मात्र डोळ्यात पाणी येतं. दुर्गुण नाहीत असा एकही मनुष्य या पृथ्वीतलावर आढळणार नाही. माणसाने आहे ते दुर्गुण ओळखून सद्गुणांची कास धरावी आणि आयुष्य जगावं. संकटाच्या काळ्याकुट्ट ढगांनी जेव्हा आयुष्य अंधकाराने व्यापलेलं असतं तेव्हा जिवलग म्हणणारी व्यक्तीही त्या काळोखात दिसेनाशी होते.
शब्दांपेक्षा सोबतीचं सामर्थ्य जास्त असतं. म्हणूनच नात्यांचं खरं समाधान खांद्यावरच्या हातात असतं. नाती अशी करा जी दिसली नाही तरी चालेल, पण जाणवली मात्र नक्कीच पाहिजे. कारण हीच नाती तुम्हाला आयुष्यामध्ये पुढं घेऊन जाण्यासाठी नक्कीच मदत करत असतात. तेव्हा नाती जोडायला शिका आणि ती आयुष्यभर सांभाळून ठेवा. लहान लोकांना कधी लहान समजण्याची चूक करू नका. कधी अहंकारामुळे आपली मान उंचावू नका. कारण जिंकणारेसुद्धा सुवर्णपदक मान वाकवूनच घेतात. जोपर्यंत मनाला आशेचे पंख आहेत, हृदयामध्ये ध्येयाचं वादळ, अंतःकरणात जिद्द आहे आणि भावनांना फुलांचा गंध आहे, डोळ्यासमोर खुलं आकाश आहे, तोपर्यंत येणारा क्षण हा आपलाच आहे. सुरुवात करण्यासाठी महान असणं आवश्यक नाही, पण महान होण्यासाठी सुरुवात मात्र करावी लागते. जागे व्हा आणि उत्कटतेने नवीन दिवसाची सुरुवात करा. आयुष्यात दोन व्यक्तींची काळजी घ्या. पहिलं म्हणजे तुम्ही जिंकण्यासाठी आयुष्यभर हरत आलेले तुमचे बाबा आणि दुसरी व्यक्ती म्हणजे तुमच्या हरण्याला जिंकणं मानत आलेली तुमची आई. तरच तुम्ही आयुष्यामध्ये खूप काही करू शकाल आणि पुढेही जाऊ शकाल. आयुष्याचे क्षण म्हणजे पाणी आहे.
रित्या मनाची करून ओंजळ जमतील तितकेच वेचायचे. अपमानाच्या हेतूने केलेली तुलना आणि कारणांशिवाय झालेली अवहेलना आयुष्यात बरंच काही शिकवून जाते. क्षमतेपेक्षा जास्त धावलं की दम लागतो आणि क्षमतेपेक्षा जास्त धावायलाही दमच लागत असतो. हे वेळीच ओळखणं खूप गरजेचं आहे. तरच तुम्ही आयुष्यामध्ये चांगल्या गोष्टींची निवड करून तुम्ही पुढे जाऊ शकता. जीवन म्हणजे झोपाळा आहे. तो जेवढा मागे जातो तेवढ्याच प्रमाणात पुढेही येत असतो. त्यामुळे जीवनात घाबरू नका. दुःख जेवढे येतात तेवढेच सुखही येणार आहे. फक्त संयम ठेवा आणि संयमाने त्या सुखाची वाट पहा. एक दिवस सुख नक्कीच येतं. प्रभाव चांगला असण्यापेक्षा स्वभाव चांगला असणं महत्त्वाचं आहे. मोठं यश मिळवण्यासाठी छोट्या प्रयत्नांनी सुरुवात करा. माणसानं कितीही खऱ्याचं खोटं आणि खोट्याचं खरं केलं तरीही जीवनात कधी ना कधी खऱ्याचं खरं आणि खोट्याचं खोटं हे समोरच येत असतं. तेव्हा चांगल्या व्यक्तींना सोबत ठेवा, खोट्या खोट्या लोकांना दूर ठेवण्याचा नक्की प्रयत्न करा. दुर्गुण नाहीत असा एकही मनुष्य या पृथ्वीतलावर आढळणार नाही. माणसाने आहे ते दुर्गुण ओळखून सद्गुणांची कास धरावी आणि आयुष्य जगावं. संकटाच्या काळ्याकुट्ट ढगांनी जेव्हा आयुष्य अंधकाराने व्यापलेलं असतं तेव्हा जिवलग म्हणणारी व्यक्तीही त्या काळोखात आपल्याला दिसेनाशी होते. माणसाच्या मनात सुरू असलेला विचारांचा महापूर कधीकधी माणसाचं आयुष्य बेसूर करून टाकत असतो. तेव्हा नको असलेले विचार विनाकारण मनामध्ये साठवून ठेवू नका, ते वेळीच दूर करा.
विचार आणि पाणी नेहमी स्वच्छ असावं. दूषित पाणी स्वास्थ्य बिघडवतं, तर दूषित विचार आयुष्य बिघडवतं. जगण्यातला प्रामाणिकपणा आणि वागण्यातली पारदर्शकता टिकवता आली की आयुष्याच्या संभाषणात स्पष्टीकरणाची गरज सहसा भासत नाही. अंधारात मनुष्याला नुसती आकाशातली रहस्य दिसतात असं नाही, तर मनुष्याच्या मनातली रहस्यही त्याला याच वेळी कळत असतात. फक्त ती जाणणं गरजेचे आहे. जो जाणतो तो आयुष्यामध्ये नक्कीच प्रगती करतो आणि पुढेही जातो. सतत चांगला विचार करणं हा विचार वाईट विचारांना दूर ठेवण्याचा एकमेव मार्ग आहे. रेषा काही क्षुल्लक गोष्ट नाही. ती कागदावर आकृती, डोक्यावर चिंता, हातावर नशीब, जमिनीवर वाटणी आणि नात्यात दरी निर्माण करते. एखाद्याला समजून नाही तर त्याच्या जागी उभं राहून पण पाहायचं. मग समजण्याच्या पलीकडचीही उत्तरं मिळत असतात आणि ती मिळतातही. तेव्हा समजून घेण्याचा नक्कीच प्रयत्न करा. थंडीत हात जसे काम करण्यासाठी थंड पडतात, तसेच अहंकारात बुद्धी संपर्क सोडत असते. परिस्थिती आणि काळानुसार आयुष्याची समीकरणे ठरवावी लागतात आणि प्रसंगी बदलावी देखील लागतात. कधीच कुणाचं मन परावर्तित करण्याच्या फंदात पडू नका. तुमचा अमूल्य वेळ वाया जाईल. त्याऐवजी तुम्ही स्वतः बदला. कदाचित तीच व्यक्ती तुमचं मत स्वीकारणार नाही कशावरून. तेव्हा इतरांना सुधारण्यापेक्षा स्वतः सुधारण्याचा नक्की प्रयत्न करा. संस्कारांना कोणतीही ओळख नसते. ते माणसाच्या बोलण्यातून, वागण्यातून आणि विचारातून ओळखले जातात. घरात संपत्ती नांदली म्हणून सुख नांदेलच असं नसतं. दोन्हीचा उपभोग घेण्यासाठी स्वतःच्या मनात समाधान नांदणं जास्त महत्त्वाचं असतं. संकटावर अशा प्रकारे तुटून पडा की जिंकलो तरी इतिहास आणि हरलो तरी इतिहास, ही मानसिकता ठेवा. प्रभाव चांगला असण्यापेक्षा स्वभाव चांगला असणं महत्त्वाचं आहे. मोठं यश मिळवण्यासाठी छोट्या प्रयत्नांनी नक्कीच सुरुवात करा. माणसानं कितीही खऱ्याचं खोटं आणि खोट्याचं खरं केलं तरीही जीवनात कधी ना कधी खऱ्याचं खरं आणि खोट्याचं खोटं हे समोर येतच असतं. तेव्हा खऱ्याची कास धरा. या दोन गोष्टीमुळे जग तुम्हाला ओळखतं. तुमच्याजवळ काहीच नसताना तुम्ही बाळगलेला संयम आणि तुमच्याजवळ सर्व काही असताना तुम्ही दाखवलेला रुबाब. मन ओळखणाऱ्यांपेक्षा मनं जपणारी माणसं हवीत, कारण ओळख ही क्षणभरासाठी असते तर जपवणूक ही आयुष्यभरासाठी असते. तेव्हा आयुष्यामध्ये ढीगभर माणसं जमवण्यापेक्षा
तेव्हा आयुष्य जगत असताना ढीगभर माणसं कमवण्यापेक्षा चारच माणसं कमवा, पण ती आपुलकीची आणि प्रेमाने बांधलेली असावी अशी जमवा. नक्कीच आयुष्यामध्ये तुम्ही दोन पावले पुढे असणार. तेव्हा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका छोट्याशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.